tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली, अर्जुन आणि चैतन्य तिघही जण मिळून आता बोलत असतात आणि त्याच वेळेला त्या लॉकेटबद्दल त्यांना इन्फॉर्मेशन काढत असतात. तर आता त्या लॉकेटबद्दल अजून काय काय तुम्हाला माहिती मिळाली आहे असं चैतन्य विचारतो. त्यावर आता सायली सांगू लागते की ह्या लॉकेटवर आम्हाला इतकं कळलं की हे लॉकेट कालिंदी महाडिक यांनी बनवलेलं आहे आणि आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव रोजी. त्याच वेळेला आता चैतन्याला आठवतं की आठ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ही साक्षीची बर्थडे डेट आहे आणि त्यामुळे तो आता याबद्दल अर्जुन आणि सायलीला सांगतो. अर्जुन आणि सायलीला जेव्हा हे कळतं तेव्हा त्यांना तर ह्या सगळ्याचा धक्काच बसतो आणि त्याच वेळेला आता चैतन्याला साक्षीसोबत घडलेला तो प्रसंग आठवतो, ज्यामध्ये साक्षीने विचारलेलं असतं की काय चाललं आहे तुझं चैतन्य. त्यावर चैतन्यने एक फोटो आणलेला असतो आणि म्हणत असतो की ह्या कोण आहेत. त्याच वेळेला आता साक्षी म्हणत असते की अरे चैतन्य, ही माझी आई आहे आणि आजपर्यंत मी माझ्या आईला पाहिलेलं नाही, म्हणजे एवढीशी होती ना मी लहान तेव्हाच ती आई मला सोडून गेली. सगळेच म्हणायचे की तुझी आई खरंच खूप चांगली होती आणि मुळात आहे ना माझे आईचं नाव जे आहे ना ते कालिंदी होतं. मग चैतन्य म्हणत असतो की कालिंदी शिकरे ना, तर आता लगेचच साक्षी म्हणत असते की कालिंदी शिकरे नाही, ती कालिंदी महाडिक, म्हणजेच तिला तिच्या माहेरचं आडनाव लावायला खूप जास्त आवडायचं. ही सगळी घटना आता चैतन्य जो आहे तो सगळी काही सांगू लागतो आणि जेव्हा हे सगळं समजतं तेव्हा तर क्लिअर होतं की साक्षी आणि त्याचसोबत आता जी कालिंदी आहे त्या दोघींचंही नातं मुलगी आणि आईचं आहे. चैतन्यमुळे बऱ्याच गोष्टी आता क्लिअर होत असतात. त्यामुळे चैतन्यला हे सगळं बोलल्यानंतर अर्जुन म्हणत असतो की बरं झालं चैतन्य तुझ्याकडे हे इन्फॉर्मेशन आहे, यावरून हे तर आपल्याला समजलं आहे की साक्षी आणि कालिंदी ही आई आणि मुलगी आहे. मग आता आईनेच त्या मुलीला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी ते पेंडंट गिफ्ट दिलेलं आहे. पण आता आपल्याला हे शोधून काढायला हवं की ते एस लॉकेटचा अर्धा तुकडा अजूनही साक्षीकडे आहे का. तर त्याच वेळेला आता सायली म्हणत असते की तुम्हाला वाटतं का की साय साक्षीकडे अजून असेल. अर्जुन म्हणतो कळत नाही, कारण ती मोठ्या बापाची मुलगी आहे, शिकरेकडे इतका पैसा आहे तर ते अर्ध तुकडा मोडून तिने वेगळं काही केलं असेल, काही सांगता येत नाही. पण आता सायली म्हणत असते की शेवटी ते किती महाग आहे, ती असं काही करेल का. तर आता अर्जुन म्हणत असतो तिच्यासाठी काहीच महाग नसतं. तर आता हे काही बोलणं जे आहे ते बाहेर उभं राहून प्रिया ऐकत असते. कल्पनाची नजर प्रियाकडे जाते. कल्पना प्रियाला म्हणत असते की तू इथे काय करतेस. त्यावर प्रिया म्हणते की मी तुझ्याकडेच येत होती आई बोलण्यासाठी, पण तिथूनच जाताना मला असं वाटलं की तू ह्यांच्या रूममध्ये आहेस की काय, कारण बोलण्याचा आवाज येत होता.
असं बोलून प्रिया कल्पनाला गुंडाळायचा प्रयत्न करते, पण कल्पनाला माहिती असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि ती म्हणत असते की हे सगळं चुकीचं आहे प्रिया, तू ह्यांच्या दारात उभं राहून त्यांचं बोलणं ऐकतेस आणि या सगळ्या गोष्टी करू नको, मी तुला आधी पण सांगते आहे, पण तू हे काही सोडत नाहीयेस. तर तेवढ्यातच अर्जुन सायलीला कल्पनाचा आवाज येतो म्हणून दोघंही जण आपल्या खोलीचं दार उघडून बाहेर येतात. त्याच वेळेला आता इकडे कल्पनाला समजत नसतं की नेमकं काय बोलावं. कल्पना आता अर्जुनला सत्य सांगत असते आणि म्हणत असते की प्रिया तुमच्या दाराच्या बाहेर उभं राहून तुमचं बोलणं ऐकायचा प्रयत्न करत होती आणि तेवढ्यातच मी आले. त्यावर अर्जुनला आता प्रियाकडे पाहून हसू येतं आणि तो म्हणत असतो की काय बोलावं आता यावर आई, तूच सांग काय ते. तर आता कल्पना सांगत असते की घरातल्या गोष्टींचा जास्त बाऊ करू नका, जे काही आहे ते आपापसात बोलून मिटवून टाका असं कल्पना म्हणते. त्याच वेळेला आता अर्जुन त्या प्रियाला चांगलं सुनावत म्हणत असतो की काय बोलायचं आहे यावर, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, कारण प्रत्येक वेळेला आपण बघितलं आहे ही काही ना काही चुका ह्या करतच असते, सुधारायचं हिचं नावच नसतं असं देखील आता अर्जुन म्हणत असतो. त्याच वेळेला अर्जुन चैतन्याला मुद्दामून म्हणतो की तुला माहिती आहे ना, माझ्याकडे मी लहान असताना एक टॉमी होता, त्याला मी काय म्हणायचो आणि त्याची सवय तर तुला माहिती आहे. तर चैतन्य म्हणायचं म्हणत असतो की त्याला तर मी तर असंच म्हणायचो की तो किती निर्लज्ज आहे, खरंच तो हिच्या ह्याच्याप्रमाणेच निर्लज्ज आहे. जशी ही आपल्याकडे सारखी सारखी खेचली जाते, आपलं बोलणं ऐकत असते, तशीच ही सुद्धा निर्लज्ज आहे त्या कुत्र्याप्रमाणेच असे देखील आता चैतन्य प्रियाला तोंडावर बोलू लागतो. आणि त्यामुळे आता इकडे मात्र प्रियाचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं, कारण तिला कुत्र्याची उपमा दिलेली असते आणि त्यामुळे तिला प्रचंड संताप येत असतो. त्यानंतर आता अर्जुन आता त्याचनंतर चैतन्य आणि सायली ही पुन्हा एकदा रूममध्ये जाते, तर प्रियासुद्धा रागारागाने आता तिकडनं निघून जाते. तर आता सायली रूममध्ये गेल्यानंतर अर्जुन चैतन्याला म्हणत असते की आपलं बोलणं हे ऐकलं तर नसेल ना प्रियाने. त्यावर अर्जुन म्हणत असतो की जर तिने आपलं बोलणं ऐकलं असतं ना तर नक्कीच तिने आपल्याला सगळी उलटसुलट उत्तरं दिली असती, पण आता ती एकाही शब्दाने उलट बोलली का नाही ना, मग काळजी करू नकोस. तर त्याच वेळेला पुढे या लॉकेटचं काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. तर इकडे आता प्रिया आपल्या रूममध्ये येते आणि तिची खूप जास्त चिडचिड होत असते आणि ती म्हणत असते की काय गरज होती या कल्पनाला तिथे येऊन तडमडायची, का आली ही, माझं तर सगळं सक्सेस होत होतं, ही लोकं ना साक्षीबद्दल काहीतरी बोलत होती, केसच्या संदर्भात यांना काही हाती लागले का, असाच आता प्रिया विचार करते आणि म्हणत असते की या घरात आहे ना आता लवकरात लवकर माझं स्थान मला प्रस्थापित करावं लागेल, या सुभेदारांची प्रॉपर्टी एकदा का माझ्या नावावर आली ना की सगळं काही मला माझ्या मनासारखं मिळेल असं देखील आता ती म्हणू लागते. ज्यावेळेला आता हे सगळं काही ती म्हणते, इकडे आता पाहायला मिळतं की सायली जी आहे ती अर्जुनला समजवत असते आणि म्हणत असते की आपण आता पुढे काय करायचं. अर्जुन म्हणत असतो की आपल्याला हे करायला हवं की तो एस लॉकेट अजूनही अर्धा तुकडा साक्षीकडे आहे का, म्हणजे आपण कोर्टामध्ये प्रूफ करू शकतो की हे एस लॉकेट साक्षी अजूनही वापरते आणि तेच एस लॉकेट आपल्याला तिथे भेटलं होतं म्हणजेच आश्रमामध्ये. आणि त्याच वेळेला आता अर्जुन सायलीला सांगू लागतो की आपण जेव्हा आश्रमात काही सामान शोधण्यासाठी गेलो होतो तेव्हा बरेच पुरावे हाती लागले होते, तीन चार पुरावे. त्यामधलं मी हे लॉकेट माझ्याकडे ठेवलं होतं आणि त्याचसोबत ते जे व्हिजिटिंग कार्ड होतं ते माझ्याकडे होतं. बाकी सगळे जे काही पुरावे होते ते मी त्या लॅबमध्ये ठेवायला दिले होते, पण त्या लॅबला आग लागली त्यामुळे ते सगळे पुरावे नष्ट झाले. पण बाकी सगळं काही माझ्याकडे असल्याकारणाने आपण या मुळाशी जातोय आणि ते सगळं काही शोधतोय. पण ह्याचा जर अर्धा तुकडा मिळाला ना तर आपण हे सुद्धा सिद्ध करू शकतो की ज्या वेळेला विलासचा मर्डर झाला त्यावेळेला तिथे आता नक्कीच साक्षी होती आणि विकासच्या मर्डरला साक्षीच कारणीभूत आहे हे आपण सांगू शकतो. पण त्यासाठी आपल्या हाती पुरावे हवे, म्हणजेच पुरावा म्हणजे काय तर कालिंदी तिची आई आहे तर आपल्याला समजलं आहे, पण त्या अर्ध लॉकेट जर मिळालं ना आपल्याला तर आपलं काम पूर्णपणे फत्ते होईल असं देखील आता अर्जुन हा सायलीला सांगू लागतो. सायली आता दुसऱ्या दिवशीसुद्धा त्याच गोष्टीचा विचार करत असते. ती भाजी कापत असताना सुद्धा तिच्या डोक्यात सतत तेच विचार सुरू असतात. तेवढ्यातच तिथे विमल येते आणि कालची रात्रीची भाजी उरली आहे असं सांगते. एवढी भाजी कशी उरली असं सायली विचारते. तर आता विमल सांगू लागते की हे प्रियामुळे होते, म्हणजेच प्रिया घरात शिजलेलं अन्न खात नाहीये, तिला जर कोणती भाजी आवडली नाही तर ती सरळ तिच्या आवडीचा पिझ्झा ऑर्डर करते आणि ह्या भाज्या अशाच राहत आहेत. दोन दिवस झाले हे असंच होतंय, आज पण तसंच झालेलं आहे असं विमल सायलीला सांगते. पण सायली म्हणते की नाही, आपल्या घरात जेवण हे अन्न वाया जायला नको, मी आत्ताच सगळ्यांना एकत्र करते. आणि आता घंटानाद करून सायली सगळ्यांना तिथे बोलवते. त्याच वेळेला सकाळी सकाळी काय किरकिर आहे असं प्रिया म्हणू लागते. त्यावर सायली सांगते की सांगते ना, सगळ्यांना येऊ दे तर. आणि त्याच वेळेला सगळीजणं आता तिथे जमलेली असतात. अर्जुन म्हणत असतो की बायको काय झालं आहे नेमकं. त्याच वेळेला आता सायली सांगू लागते की हे बघा, काल रात्री जी भाजी बनवली होती ती भाजी उरलेली आहे. ही प्रिया आपल्या घरात जे काही जेवण बनवलं जाते त्यातलं ते काही खातच नाही आहे. त्यावर प्रिया लगेच बोलत असते की आता मी काय खायचं आणि काय नाही हे सुद्धा तूच सांगणार आहेस का, आता शांत राहा, मी काहीसुद्धा ऐकून घेणार नाही आहे असं देखील आता ती म्हणू लागते. त्यावर मात्र सायली म्हणत असते की तुला जे खायचे ते तू खाऊ शकतेस, पण आपल्या घराचे सुद्धा काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन तू करायलाच हवं. त्याच वेळेला आता प्रतापसुद्धा सायलीची बाजू घेऊन प्रियाला सुनावू लागतात आणि म्हणत असतात की हो, सायली म्हणते ते बरोबर आहे, आपल्या घराचे नियम आहेत, जे काही ताटात वाढलं जातं ते व्यवस्थित पूर्णपणे संपवायला हवं आणि तू ते करत नाही आहेस हे खूप जास्त चुकीचं आहे असं देखील प्रताप आता सांगू लागतात. तर प्रतापने हे सांगितल्यानंतर लगेच प्रिया म्हणत असते, नियम वगैरे काय, या गोष्टीत नियम कुठून आले? पण आता पूर्णाजी म्हणत असतात की बरोबर आहे, या घरात काही नियम आहेत आणि ते पाळले गेलेच पाहिजेत. तर प्रिया म्हणत असते की मला जे हवं, मला जे आवडतं ते माझ्याकडे पैसे असतात त्याने मी मागवते. त्याच वेळेला सायली म्हणत असते की इथून पुढे असं चालणार नाही, घराचे नियम पाळले गेलेच पाहिजेत. त्यावेळेला सायली आता सगळ्यांना सांगत असते की चला ना सगळ्यांनी बागेत जमा व्हा. तर आता सायलीला कल्पना आणि सगळीजणं म्हणजेच प्रिया म्हणत असतात की आम्ही काही येणार नाही आहे बागेत वगैरे, परंतु आता सायली सांगत असते की प्लीज तुम्ही चला ना सगळेजणं, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, तिकडे गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. त्याच वेळेला आता पूर्णाजीसुद्धा बागेत जायला तयार होत असते, कारण बरेच दिवस झाले ती सुद्धा म्हणत असते की आपण असं कुटुंब एकत्र बागेत मे-, भेटलेलो नाही आहोत, कारण पहिल्यांदा जेव्हा मुलं लहान होती तेव्हा त्या बागेत खेळायची आणि त्याच वेळेला आपण तिथे त्या गवतावर चालायचो, पण तसं काहीच आज झालेलं नाही आहे. सो आपण सगळीजणं तिथे जाऊया आणि एन्जॉय करूया असं त्यांचं बोलणं सुरू असतं. तर ह्या सगळ्याला आता काही झालं तरीसुद्धा कल्पनाला यावंच लागतं, कारण कल्पनाचा कितीही विरोध असला तरी पूर्णाजीने आता रेड सिग्नल दिलंय म्हटल्यावर जायलाच लागणार आहे, हे सुद्धा आता कल्पनाला माहीत असतं. त्यामुळे कल्पनासुद्धा प्रियाला सुद्धा सांगत असते की तू घरात थांबून काय करणार आहेस, तू पण चल आमच्यासोबत बागेमध्ये. आणि तिलासुद्धा आता बागेमध्ये घेऊन जायचं ठरलेलं असतं. तर इकडे आता बागेमध्ये जाऊन नेमकं काय करायचं आहे तर अर्जुन विचारू लागतो. त्यावर सायली म्हणत असते की बागेत तर चला, मग तुम्हा सगळ्यांना समजेल तुम्हा सगळ्यांसाठी काय सरप्राईज आहे ते. असं बोलून आता ती सगळ्यांना बागेत घेऊन जायचं ठरवते. प्रियाला मात्र सायलीचे सगळेजण कौतुक करतात, ते सगळं ऐकतात, त्याचा खूप जास्त राग आलेला असतो. तर इकडे मात्र सायलीने काही झाडं मागवलेली असतात आणि काही आता तिला झाडं लावायची असतात आणि ती प्रत्येकाला त्याबद्दल सांगत असते आणि ती म्हणत असते की आजपासून आपण आपल्या बागेत शेतीसुद्धा करायची आहे आणि अशा इन्स्ट्रक्शन ती आता देत असते. आणि त्यामुळे आता सगळेजण सायलीकडे पाहू लागतात. तर प्रियाला मात्र सायलीचा या सगळ्या ह्याचा खूप जास्त राग येत असतो, परंतु पूर्णाजीला सायलीचं खूप जास्त कौतुक वाटत असतं, कारण सायलीने जो काही निश्चय केलेला असतो तो एकदमच परफेक्ट असतो. प्रिया म्हणत असते की हे काय फालतूचं लावलेलं आहे, परंतु सायली म्हणत असते की हेच जेव्हा आपण करू ना तेव्हा आपल्याला व्यवस्थितरित्या जगता येईल, कारण आजच्या काळात झाडं लावणं खूप जास्त गरजेचं आहे असं देखील सायली आता म्हणू लागते. पूर्णाजीला सुद्धा सायलीचं हे म्हणणं पटतं आणि त्यामुळे पूर्णाजी सायलीच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असतात. तर पुढील भागामध्ये आता सायली वेषांतर करून साक्षीच्याकडे जाणार आहे आणि त्या लॉकेटचा शोध घेणार आहे. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.